फक्त मृत्युमुखी पडतायत. हा डोम विनाकारण बांधून ठेवलाय, चारी बाजूनी खड्डे आहेत, ट्रॅफिक या ठिकाणून जाणार कशी? पोलीस.
आणि त्या हरामखोरावर गुन्हा दाखल हा झालाच पाहिजे, हीच आमची मागणी राहणार आहे. नाही तर अन्याय त्यांची जे ऑफिस आहे ना इथं, हे ऑफिस या ऑफिसवर घन टाकल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही आज इशारा देतोय, असं नको लिहायला का ठेकेदाराचाच भाव पूर्ण श्रद्धांजलीचा आम्हाला इथं बोर्ड लावावा लागेल.
नगर मनमाड महामार्गावर पुणतांबा फाट्याजवळ आज सकाळी झालेल्या दुर्दैवी अपघातात एका महिलेचा कंटेनरखाली येऊन मृत्यू झाला. याच ठिकाणी समाजसेवक अनिल गायकवाड आणि भरत मोरे यांनी थेट डिव्हायडरवर बसून ठेकेदारांविरोधात आंदोलन पेटवलं. गेल्या काही दिवसांपासून गायकवाड आणि मोरे यांनी रस्त्याच्या संथ गती कामाविरोधात आवाज उठवत ठेकेदाराला इशारे दिले होते. रस्ता लवकर पूर्ण करा, नाहीतर मृत्यूचा ठपका तुमच्यावर जाईल. मात्र ठेकेदाराने हे सगळं दुर्लक्ष केलं आणि आज एक निरपराध महिलेचा जीव गेला. आम्ही सांगितलं होतं पण कोणी ऐकलं नाही, असं म्हणत आंदोलनकर्त्यांनी ठेकेदाराला जबाबदार धरत कारवाईची मागणी केली. दोन तास चाललेल्या या ठिय्या आंदोलनात स्थानिक नागरिकांचाही मोठा पाठिंबा लाभला. अखेर कायदेशीर मार्गाने ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याचं ठरवून आंदोलन स्थगित करण्यात आलं. यावेळी अनिल गायकवाड, भरत मोरे, विकास आढाव आणि विनय भगत उपस्थित होते.
गेल्या मागच्या चार पाच दिवसापूर्वी आम्ही आंदोलन केलं होतं, भरत भाऊनी मी या ठिकाणी रोडवर ट्रॉफिक जाम झाली होती. त्या टायमालाच मी बोललो होतो का या ठेकेदारावर गुन्हा दाखल करा. आणि जर आम्ही त्याला सांगितलं होतं, माझ्या काय त्या मागच्या बाईटमध्ये होतं का मागच्या झालेले अपघात आणि जर पुढं कोणाचे झालेले अपघात, आता अपघात झालेला आहे, या ठेकेदारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही अशी आमची मागणी आहे. आम्ही पालकमंत्र्यांना फोन लावला होता, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली, पण ते भेटले नाही, त्यांचे पी ए भेटले. ते पी ए म्हणे पालकमंत्री साहेब एका कोणत्या तरी दुःख घटना घडली ते तिथं होते, मी त्यांना निरोप देतो म्हणे. त्यांना निरोप दिल्या, त्यांना सांगितलं त्यांना निरोप द्या आणि ह्या ठे ठेकेदारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि आम्ही दोरडे भाऊ साहेबांशी बोललो, आता शांतून दोरडे वकील, आम्ही त्यांच्याशी बोललो, त्यांनी सांगितलं तुम्ही या म्हणे, आपण त्याच्यावर गुन्हा दाखल करू म्हणे. आणि त्या हरामखोरावर गुन्हा दाखल हा झालाच पाहिजे, हीच आमची मागणी राहणार आहे. नाही तर अन्याय त्यांची जे ऑफिस आहे ना इथं, हे ऑफिस या ऑफिसवर घन टाकल्याशिवाय राहणार नाही. ध्यानात ठेवा, त्या बिचारीचा मृत्यू ह्या बा या रोडवर झाला, इथं रोडवर काय म्हटलं असेल तिच्या बिचारीचा आत्मा. हा अहो यांच्या डोक्यात जेव्हा घन घाला ना मग यांना कळण का काय वाटतं म्हणून. मी हेच सांगतो तुम्हाला. आणि याच्यानंतर जर काही परत जर लवकर जर कारवाई नाही झाली तर घन तुमच्या कार्यालयात आला समजून घ्या तुम्ही.
आंदोलन करण्याची वेळ काय येते? सगळ्यात महत्त्वाचं, आज सकाळी गेल्या तीन तासापासून आंदोलन करते मी असेल, अनिल भाऊ, आम्ही जे आढाव, मयूर जे आव्हाड, विनायक भगत, आम्ही या सकाळपासून तीन तासापासून या ठिकाणी आंदोलन करतोय. पाच ते दहा सहा दिवसापूर्वी याच ठिकाणी आम्ही या खड्ड्यामध्ये उभं राहून आंदोलन केलं. त्यावेळेस सुद्धा असंच रहदारीला अडथळा आणणारी ट्रॅफिक प्रचंड प्रमाणात झाली होती. त्यामध्ये आमचे पोलीस बांधव, पत्रकार बांधव सुद्धा अडकले होते. त्यासाठी आम्ही ते आंदोलन केलं. आम्ही त्यावेळेस सुद्धा सांगितलं होतं की अनेक या ठिकाणी अपघात घडतात, साई भक्त या ठिकाणी मृत्युमुखी पडतात, सामान्य प्रवास करणारा नागरिक या ठिकाणी मृत्युमुखी पडतो, मग याची जबाबदारी घेणार कोण? पण आज याच ठिकाणी चौफुलीवर एका महिलेचा त्या ठिकाणी अपघातात मृत्यू झाला, याची जबाबदारी कोण घेणार? यासाठी आम्ही पालकमंत्र्यांना फोन केला, पण पालकमंत्र्यांच्या पीएकडे फोन होता. पालकमंत्री कुठल्या तरी दुःखद घटनेमध्ये सहभागी होते, त्यांनी सुद्धा या घटनेची दखल घेतील अशी आमची अपेक्षा आहे. त्यांचे पीए त्यांना सांगणार आहेत. दुसरा, आम्ही ठेकेदाराला कॉन्टॅक्ट केला, पण ठेकेदार सुद्धा बाहेर गावी कुठेतरी आहे, तो त्याच्या माणसाला पाठवणार आहे. पण दीड ते दोन तास झाले, अजूनही या ठिकाणी कोणी आलं नाही. हे आंदोलन आम्ही जनतेसाठी करतोय, आमचं वैयक्तिक खाजगी यात कुठलाही फायदा नाहीये. यात लोक मृत्युमुखी पडतायत, साई भक्त मृत्युमुखी पडतायत. हा डोम विनाकारण बांधून ठेवलाय, चारी बाजूनी खड्डे आहेत, ट्रॅफिक या ठिकाणून जाणार कशी? पोलिसांना फोन केला, पोलीस लोक सुद्धा ट्रॅफिक मध्ये कोपरगाव शहरातून इथपर्यंत येण्यासाठी ते सुद्धा तास दीड तास अडकलेत. अशा पद्धतीने रस्त्याचं काम सगळ्या ठिकाणी खोदकाम करून ठेवलंय, सगळ्या ठिकाणी खड्डे आहेत, कुठं खडी पडलेली, कुठं मुरुमाचे ढीग पडलेले. अशा पद्धतीनं या ठिकाणी आमच्या या पुणतांबा चौफुलीवर कायम रहदारीला अडथळा निर्माण करणारी ट्रॅफिक जाम होते. याच्यावर एकच फक्त उपाय आहे, या ठेकेदारांनी जलद गतीनं काम चालू करावं. आता आम्ही आंदोलन करणार नाही, आता आम्ही मूकमोर्चा म्हणून हातामध्ये बॅनर घेणार नाही. आता सरळ सरळ तुम्हाला सांगतो, आमचे अनिल भाऊ गायकवाड हातामध्ये घन घेतील आणि त्या घनाने तुमचं डोकं फोडल्याशिवाय राहणार नाही. कारण मृत्युमुखी पडलेले सुद्धा माणसं हो, जनावर नाही येते, जनावर तर शेकडो मारतात, पण माणसं मेल्यानंतर ती जबाबदारी घेणार कोण? त्यानंतर त्यांच्या घरचे जे मागचे लोक आहेत त्यांचं पालन पोषण असतं, त्यांची जबाबदारी कोण घेणार? आज ती बाई मेली, या रस्त्याने शेकडो लोक मरतायत, याची जबाबदारी सदरील ठेकेदारावर राहणार. पुन्हा एकदा सांगतो, आता आंदोलन नाही, आता ठेकेदाराच्या डोक्यात आम्ही घन टाकल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. आम्ही इशारा मागच्या आंदोलनाला दिला होता, पण या ठिकाणी रोज ट्रॅफिक जाम होते. आता ही खरी जबाबदारी कोणाची आहे? ही शासन आणि प्रशासनाची जबाबदारी आहे. आम्ही कुठले अधिकारी नाही किंवा कधी आम्ही सामाजिक कार्यकर्ते. हे काम खरं ट्रॅफिक पोलिसांचं आहे, हे काम खरं पोलिसांचं आहे, हे शासनाचं प्रशासनाचं काम आहे, या ठिकाणी सदरील ठेकेदाराचं काम आहे. मग आज जर ती बाई मृत्युमुखी पडली, ही खरी जबाबदारी त्या ठेकेदाराची आहे. आमची मागणी आहे त्या ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आजपर्यंत झालेले मागचे सगळे अपघातामध्ये मेलेले लोक आणि पुढचे सुद्धा मरण आज ती मेलेली बाई, हे सगळे गुन्हे त्याच्यावर दाखल झाले पाहिजे. त्याच्याकडून त्या कुटुंबाला भरपाई मिळाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
आज हे कोपरगाव शहरातील हे पुणतांबा चौफुली, आमचं एकच म्हणणं आहे त्या ठेकेदाराला, तुझ्या वाटा घाटा जर झाल्या असेल, सरकारच्या काही देणं घेणं झालं असेल, काही अजून काही बाकी असेल, अजून काही कोणाचे किती जीव घेणार आहे? हे पोकळ नुसत्या वा धमक्या झाल्या, मनुष्यवादाचा गुन्हा हे करायचं. अरे जर तुझ्या घरातलं जर कोणी काही गेलं असतं तर तू काय केलं असतं? तुझ्या घरच्याला काय वाटलं असतं? असं समज तुझ्या घरातला एक मेंबर जर सदस्याचा जर ऍक्सिडेंट झाला, त्याचा जर मृत्यू पावला तर तर त्या घरावर शोकांतिका कशी होती? तर हे हे लवकरात लवकर कुठेतरी थांबवा, तुमच्या वाटाघाट्या लवकरात लवकर करा आणि या रस्त्याचं काम, या रस्त्याला न्याय द्या, एवढीच आमची मागणी आहे. आज आम्ही इथं लिहिलेलं आहे, काम जलद गतीने सुरू झालं पाहिजे. आमचे भरत भाऊ मोरे, अनिल गायकवाड आहे, विनय भगत आहे, आम्ही ताडावे, आव्हाड साहेब आहे, आम्ही आज इशारा देतोय, असं नको लिहायला का ठेकेदाराचाच भाव पूर्ण श्रद्धांजलीचा आम्हाला इथं बोर्ड लावावा लागेल. या त्या परत जर यांनी अनिल भाऊनी भरत भाऊनी जर नुसता इशारा दिला गुन्हा दाखल करू, आम्ही डायरेक्ट श्रद्धांजलीचा भावपूर्ण श्रद्धांजलीचा बोर्ड लावला जाईल आणि मग त्यावेळेला त्या घरावर त्या कुटुंबावर काय शोककळा पसरती हे तुम्हाला अनुभव प्रत्यक्षात अनुभवायला मिळेल, एवढा आमचा इशारा समजा.